जेव्हा सगळं काही संपलंय असं वाटतं आणि तिथून ज्याला नव्याने सुरुवात करता येते ना, त्यालाच खरा वॉरियर म्हणतात आणि तुम्ही खरे वॉरियर आहात. हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहत आहात वॉरियर ऑफिसर एज्युकेशनल प्लॅटफॉर्म, फक्त लढण्याची नव्हे जिंकण्याची तयारी. एक झाड जे एकटंच रानावनात वाढत होतं, हळूहळू त्या झाडाच्या लक्षात आलं की खूप दिवस झाले इथे पाऊस नाहीये. त्या ओसाड माळ रानामध्ये त्या झाडाला वाटायला लागलं की आता आपला शेवट होणार आहे, आपला अंत जवळ येत चाललाय. त्या झाडाला ना कुठूनही पाणी मिळत होतं, ती जमीन नापीक बनलेली होती, त्यामुळे जगण्याची सगळी आशाच संपली होती. आणि अशातच ज्यावेळेला त्या झाडाला असं वाटलं की अगदीच माझा शेवट जवळ आलाय, त्यावेळेला एके दिवशी वारा वाहू लागला. त्या वाहणाऱ्या वाऱ्यासोबत त्या झाडावरती थोडीफार जी फळं उरली होती ती फळंसुद्धा गळून पडली आणि त्या झाडाची पानंसुद्धा गळून पडली. आता तर त्या झाडाची खात्रीच झाली की आपला शेवट जवळ आलाय आणि आपण इथेच संपणार आहे. पण त्या पडलेल्या फळांनी आणि पडलेल्या पानांनी कुजून त्या जमिनीला सुपीक बनवलं. त्या झाडाला आवश्यक असणारे जे घटक होते त्या झाडाच्या पडलेल्या फळांमधून आणि पानांमधूनच त्या झाडाला मिळत गेले. कितीतरी ऋतू आले, कितीतरी ऋतू गेले आणि ते झाड मात्र तसंच उभं राहिलं, तसंच फुलत राहिलं आणि पुन्हा त्याची फळं गळत राहिली, पानं गळत राहिली, पण ते झाड मात्र टिकून राहिलं. आपल्या आयुष्यात कितीतरी वेळ आपल्यावरती अशी वेळ येते जेव्हा आपल्याला असं वाटतं की सगळं संपलंय, आपलं एखादं मोठं नुकसान होतं आणि आपल्याला असं वाटतं की या नुकसानातून मी कधीच बाहेर नाही पडू शकणार, माझ्या आयुष्यातलं हे सगळ्यात मोठं नुकसान आहे. पण जेव्हा खूप मोठं नुकसान होत असतं ना, तेव्हा काहीतरी मोठं आपल्यासाठी चांगलं असं लिहून ठेवलेलं असतं. फक्त आपल्याकडे तो संयम हवा, आपल्याकडे तो दृष्टिकोन हवा की आपण कुठल्याही वाईट गोष्टीमध्ये जे काही चांगलं लपलेलं आहे ते शोधू शकू. आणि ते जर आपल्याला शोधता आलं तर आपल्या आयुष्य इतकं सुंदर जगात दुसरं काहीच सुंदर नसतं. म्हणजे पहा ना, एखादी बी ज्यावेळेला तिला मातीत पुरलं जातं तेव्हा तिच्या आयुष्यामध्ये सगळा अंधार असतो, पण त्याच बीला उगवण्यासाठी, कोंब फुटण्यासाठी, रोपट्यात रूपांतर होण्यासाठी आणि एक नवीन जीवन बघण्यासाठी त्या अंधारामध्ये, त्या मातीमध्ये स्वतःला पुरून घेणं सुद्धा आवश्यक असतं. जेव्हा जेव्हा तुमच्या आजूबाजूला, अवतीभोवती तुम्हाला असा अंधार दाटल्यासारखा वाटेल तेव्हा लक्षात ठेवा, ही नवीन जीवनाची सुरुवात आहे. आपण आत्ता मातीखाली आहोत, आपण आत्ता अंधारात आहोत, पण पुन्हा नव्याने जन्मण्यासाठी, पुन्हा नव्याने उगवण्यासाठी तो अंधार आवश्यक आहे. स्वतः त्या मातीखाली जाणं आवश्यक आहे. आणि याची जाणीव जेव्हा आपल्याला होते ना, तेव्हा आपण आणखी चांगल्या पद्धतीने वाढू शकतो.
खूप प्रसंग येतात आयुष्यात जेव्हा माणसाला खचल्यासारखं होतं. खूप प्रसंग येतात जेव्हा आपल्याला असं वाटतं की इथून पुढे काहीच नाही होऊ शकत. पण त्यावेळेला आपल्यापेक्षाही वाईट परिस्थितीमध्ये असणारे लोक जे आपल्यासारखं आयुष्य पा- जगण्याचं स्वप्न पाहतात, त्या लोकांकडे एकदा पहा. प्रत्येक वेळेलाच रडत बसलं पाहिजे असं काही नाही ना. हां, जिथे आवश्यक आहे कधीतरी मन मोकळं करण्यासाठी रडा, पण रडणं आणि खचून जाणं याच्यामध्ये फरक असतो. तो फरक समजून घ्या. एक छोटासा अनुभव किंवा छोटासा प्रसंग तुमच्यासोबत शेअर करावा असा वाटला म्हणून हा व्हिडिओ मी घेऊन आले होते. छोटासा व्हिडिओ आहे पण खूप काही तुम्हाला शिकवून जाईल. ते वठलेलं झाड ते आता मरणार नाही आहे, तर त्याचीच गळलेली फळं आणि त्याचीच गळलेली पानं त्याला नवीन जीवन देणार आहेत, हे लक्षात ठेवा. सो जर एखादी गोष्ट हातातून निसटलीच असेल तर त्याच्यातून काहीतरी चांगलं होणार आहे किंवा त्याच्यापेक्षाही काहीतरी चांगलं आपल्यासाठी वाट पाहते, हा विश्वास ठेवा. आणि जे प्रत्येकाच्या नशिबात नसतं ते सुंदर आयुष्य आपल्याला मिळालं आहे म्हणून एकदा thank you म्हणून नव्याने हसत हसत नव्या उमेदीने आणि आनंदाने आयुष्य जगायला सुरुवात करा. हा विचार आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. त्यासोबतच तुमचं मत, तुम्हाला काय वाटलं हा व्हिडिओ पाहिल्यानंतर हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. असेच व्हिडिओज पाहायचे असतील तर आपल्या वॉरियर ऑफिसर या प्लॅटफॉर्मला सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.